आवाज.
अशी जी अर्जुनाची अवस्था आहे की ज्या अर्जुनाच्या अंतःकरणात टोकाचं कारुण्यही वास्तव्याला आहे, वास करतंय, आणि तेवढ्याच टोकाची हिंसात्मक वृत्तीही त्याच्या अंतःकरणात आहे. आणि म्हणून अर्जुनाच्या मनात महायुद्धाच्या वेळी थोडंसं त्याच्या मनामध्ये संभ्रमावस्था निर्माण झाली की यावेळी कोणती गोष्ट किंवा कोणता गुण आपल्या मनावर असायला हवा, कोणत्या गुणाचा प्रभाव असायला हवा. आणि यावेळी अर्जुनाच्या मनावर जो प्रभाव झालेला आहे तो कारुण्याचा झालेला आहे. इथं क्षत्रिय वृत्ती त्याच्या अंतःकरणात असायला हवी, ती क्षत्रिय वृत्ती जाऊन त्याच्या हृदयात वैराग्य वृत्ती जागृत झालेली आहे. कारण अर्जुन जेव्हा अज्ञातवासामध्ये होता तेव्हा अर्जुनाला या प्रकारचं जीवन जगावं लागलेलं होतं. युद्धाचा प्रसंग संपल्यानंतर आयुष्याच्या उत्तरार्धामध्ये अर्जुन स्वतः वैराग्यवान होऊन स्वर्गाच्या दिशेला निघाला, अशीही कथा आपण ऐकतो. म्हणजे वैराग्य असेल, निवृत्ती असेल, आयुष्यात गरजेची आहे, परंतु ती कधी, तर जेव्हा तुमचं कर्तव्य कर्म संपेल, जेव्हा तुमचं या जगामध्ये येण्याचं प्रयोजन संपेल, तुमच्या वाट्याला आलेलं कर्तव्य कर्म तुम्ही पूर्ण कराल, ते कर्तव्य पूर्ण केल्यानंतर तुम्हाला कर्मत्यागाची परवानगी आहे, त्याच्या आधी तुम्हाला कर्मत्यागाची परवानगी नाही. पण या गोष्टी माहीत नसल्यामुळं अर्जुनाच्या मनातला हा संभ्रम आहे. आणि तो संभ्रम किती टोकाचा आहे बघा, की तो म्हणतोय की देवा, युद्धाच्या शिवाय मला कितीही मोठं दुःख भोगावं लागलं तरी मी ते आनंदानं भोगायला तयार आहे, प्रसंगी जीव गेला तरी चालेल, पण मी या लोकांना हरवून मिळणारं सुख भोगू इच्छित नाही, असं अर्जुन स्पष्टपणे बोलतोय. परी यासी घातू कीजे मग आपण राज्य सुख भोगीजे, हे स्वप्नीही मन माझे करू न शके. अर्थात परंतु यांचा घात करून आपण राज्य सुख भोगावे ही गोष्ट स्वप्नातही माझ्या मनात येणार नाही. म्हणजे आता माझ्या मनामध्ये या लोकांना मारून परी यासी घातू कीजे, परंतु यांचा घात करावा, यांना मारावं, मग आपण राज्य सुख भोगीजे, यांना मारून मग आपण राज्याचं सुख भोगावं, हे स्वप्नीही माझे मन माझे करू न शके. स्वप्नातही माझ्या मनात आता हा विचार येणार नाही. बघा, स्वप्न आणि वास्तव यांच्यामध्ये सुद्धा अर्जुनाच्या मनामध्ये आता गोंधळ निर्माण झालाय. जी गोष्ट स्वप्नातही यायला नको ती गोष्ट मला स्वप्नातही करायची इच्छा नाही, असं अर्जुन बोलायला लागला. किती संदिग्ध अवस्था, किती संभ्रमावस्था अर्जुनाची झाली असावी. अर्जुनाच्या मनात हे यायला हवं की या युद्धातून पलायन करण्याचा विचार मी स्वप्नातही करू शकणार नाही, असं म्हणायला हवं अर्जुनानं. पण तसं न म्हणता अतिशय टोकाचा यू टर्न ज्याला आपण म्हणतो, एकदम 90 डिग्रीचा टर्न घेतलाय अर्जुनाने. तो काय म्हणतो, परी यासी घातू कीजे आपण राज्य सुख भोगीजे, हे स्वप्नीही मन माझे करू न शके. आत्ता या घडीला स्वप्नातही माझं मन यांना मारून राज्यसुख भोगायची कल्पना, यांना मारून राज्यसुख भोगायचा विचार माझं मन कदापि करू शकणार नाही, अशी भावना इथं अर्जुन व्यक्त करताना आपल्याला दिसतोय. बघा, स्वप्न काय असतं आणि वास्तव काय असतं या दोघांमधला फरक माणसानं नीटपणे जाणून घेतला पाहिजे. आपल्याला स्वप्न का पडतात? सिगमंड फ्राईड या मानसशास्त्रज्ञानं मनाचा खूप सूक्ष्म अभ्यास करून माणसाला स्वप्न का पडतात, जशी विशिष्ट माणसाला स्वप्न पडतात तशीच स्वप्न का पडतात, त्या स्वप्नांमागची कारण मीमांसा वगैरे खूप विस्तारानं त्यानं सांगितली. कधीतरी त्याच्या या मताचा विचार आपण करू. पण प्रत्यक्ष जगणं याचा माणसाच्या स्वप्नावर परिणाम पडत असतो. ज्याचा तुम्ही सारखा सारखा विचार करता त्याच गोष्टी तुमच्या स्वप्नामध्ये येत असतात. आणि आपल्या स्वप्नांचा आपण जर बारकाईनं अभ्यास केला तर त्या स्वप्नांवरून आपण आपलं वास्तविक जीवन किंवा आपण आपल्या मनाची अवस्था जाणून घेऊ शकतो. अर्जुनाला इथं जे स्वप्नात दिसतंय आणि जे तो प्रत्यक्ष जगतोय या दोघांमधलाही संभ्रम त्याला कळेनासा झालेला आहे. याच्यावरून त्याच्या मनाची विक्षिप्त अवस्था किंवा ती विक्षिप्तता किती टोकाची आणि तीव्र आहे या गोष्टी आपल्याला इथं समजायला लागतात. म्हणून परी यासी घातू कीजे मग आपण राज्य सुख भोगीजे, यांचा घात करावा आणि मग आपण राज्य सुखाचा भोग घ्यावा, हे स्वप्नीही मन माझे करू न शके. स्वप्नातही माझं मन या गोष्टीचा विचार करू शकणार नाही. तरी आम्ही का जन्मावे, कवना लागी जियावे, जरी वडिलाया चिंतावे विरुद्ध मने. बघा अर्जुनाचा पुढचा आणखी एक तर्क, जर आम्ही आमच्या या वडील मंडळींचे मनात अहित चिंतिले तर मग आम्ही जन्मास तरी यावयाचे कशा करता आणि जगावयाचे तरी कुणासाठी?
देवा, आम्ही जन्माला आलोत, जन्माला कशासाठी आलोत? तर आपल्या लोकांची सेवा करण्यासाठी. वरिष्ठांची सेवा करावी, मित्रांचं हित करावं, आपल्या आजूबाजूला असलेल्या लोकांना प्रेम द्यावं, या गोष्टीसाठी आपला जन्म झालेला आहे. म्हणजे बघा, भगवंताला ज्ञान नीतिशास्त्र अर्जुन शिकवायला लागलाय, तरी आम्ही का जन्मावे? देवा, आम्ही का जन्माला यावं? जन्माला येऊन आम्हाला काय करायचं असतं? तरी आम्ही का जन्मावे, का जन्माला यायचं आम्ही? कवना लागी जियावे, कुणासाठी आम्ही जगावं? कवना लागी म्हणजे कुणासाठी, जियावे म्हणजे जगावे, कुणासाठी जगावं? जरी वडिलाया चिंतावे विरुद्ध म्हणे, जर आमच्या वडिलासारखी जी लोक आहेत, आमच्यापेक्षा जे वयानं वडील आहेत, ज्येष्ठ आहेत, त्यांच्याबद्दल विरुद्ध मन चिंतावं. विरुद्ध मन म्हणजे अहित, त्यांच्याबद्दलच अहिताचा आम्ही विचार करावा का? आमच्यापेक्षा मोठ्या असलेल्यांनाच आम्ही मारावं का? अर्जुनाचा अहम, अर्जुनाचा अहंकार किती व्यापक बनलेला आहे ही गोष्ट याच्यातून सूचित होते. त्याचा जो मी आहे तो मी व्यापक बनला आहे. बघा, साधनेमध्ये, चिंतनामध्ये मी संपणं खूप गरजेचं आहे. मी संपला तर खरी साधना सुरू होते. मी जितका पक्का तितकीच साधना लवचिक, असं साधं सरळ गणित आहे. मी जेवढा मोठा तेवढी साधना लवचिक, तेवढी साधना विरळ, तेवढी साधना कमी. अहंकार वाढला की त्या प्रमाणात साधनेचं फळ कमी होतं. अहंकार जितका कमी तितकं साधनेचं फळ जास्त मिळतं. हा जगाचा नियम आहे, हा अध्यात्माचा कर्माचा नियम आहे. का नियम आहे? बघा, साधं गणित आहे. देणारा समुद्रासारखा असेल तर घेणारा कमी पडेल, पण समुद्र देण्यात कमी पडणार नाही. आणि आपण समुद्राकडं काही घ्यायला गेलो, पाणी घ्यायला गेलो समुद्राकडून, तर कशामध्ये घेणार? आपली झोळी जेवढी छोटी तेवढं आपण त्या समुद्राला स्वतःमध्ये समाविष्ट करू शकू. कसं म्हणाल तर एका पाण्याच्या थेंबाला समुद्र व्हायचं आहे असा विचार करा. काय मार्ग आहे? पाण्याच्या थेंबाला समुद्र व्हायचं असेल तर काय करावं त्यानं? होता येईल का? त्यानं स्वतःमध्ये एखादा नाल्याचं सगळं पाणी घेतलं म्हणजे तो समुद्र एवढा होईल का? त्यानं सगळ्या एखाद्या नदीचं पाणी स्वतःमध्ये घेतलं तर तो समुद्र होईल का? नाही. नदी स्वतःत घेऊनही पाण्याचा थेंब समुद्र नाही होऊ शकत. पाण्याच्या थेंबाला जर समुद्र व्हायचं असेल तर एकच मार्ग आहे, त्या पाण्याच्या थेंबानं स्वतःला समुद्रामध्ये विरघळवून टाकावं.
मग तो पाण्याचा थेंब आपोआप समुद्र होतो. साधनेमध्ये आपला अहम जर आपल्या आराध्यामध्ये एकरूप झाला की आपण आराध्या इतके व्यापक होतो. हा आत्मा परमात्म्यामध्ये विलीन झाला की हा आत्मा परमात्म रूप होतो. आणि हा आत्मा परमात्म रूप कधी होतो? जेव्हा जीव त्याचा अहम त्यागतो. कारण आत्म्याच्या ठिकाणी आलेला अहम म्हणजेच जीव, आणि हा जीव जेवढा व्यापक अहम बाळगेल तेवढं त्याचं आत्मरूप त्याच्यापासून दूर जातं, तितकी त्याची आत्मग्लानी वाढते. आत्मग्लानीमध्ये सुद्धा स्तर आहेत, आत्मग्लानीमध्ये सुद्धा विभागणी आहे. काही लोकांचं आत्मत्व, आत्मतत्व बरचसं जागृत आहे आणि काही लोकांचं पूर्णपणे झोपलेलं आहे. हे आत्मतत्व जागृत आहे किंवा झोपलंय किंवा किती प्रमाणात झोपलंय हे जाणून घेण्याचा एकमेव मार्ग म्हणजे अहम. जितका अहंकार व्यापक तितकं अहमतत्व दूर, तितकी अहमतत्वाची ग्लानी वाढते. अर्जुनाचा अहम आधी मी पुरता होता, त्याचा तो अहम नंतर पांडवांपुरता होता, नंतर त्याचा अहम त्याच्या बाजूला उभ्या असलेल्या सैनिकांपुरता होता. या सगळ्यांना तो मी माझे म्हणत होता. युद्धाच्या पूर्वी तो ज्या ज्या लोकांचं वर्णन करतो त्या सगळ्यांना तो माझे असं संबोधतो. पण युद्धाच्या मध्यभागी गेल्यावर त्याचा अहम किती विस्तारतो बघा. त्याचा अहम सगळ्यांनाच स्वतःमध्ये घेतो, शत्रूंनाही स्वतःमध्ये घेतो, आणि मग त्याचा तो वाढलेला अहम त्याच्या आत्मग्लानीला कारणीभूत ठरलाय. आणि म्हणून अर्जुनाच्या मनामध्ये या प्रकारचे भाव यायला लागलेत. तो म्हणतो की देवा, तरी आम्ही का जन्मावे, आम्ही का जन्माला यावं, कवना लागी जियावे, कुणासाठी जगावं, जरी वडिला या चिंतावे विरुद्ध म्हणे. या लोकांच्या, वडील लोकांच्या, श्रेष्ठ ज्येष्ठ लोकांच्या बद्दल मनात वैरभाव ठेवावा तर आम्ही जगावंच कशाला. पुत्रा ते इच्छी कुळ, तयाचे काही हेच फळ, जे निर्दळी जे केवळ गोत्रापुले. अर्थात कुळात पुत्रप्राप्तीची इच्छा करतात त्याचे हेच का फळ की त्या पुत्राने आपल्या गोत्रजांचा संहार करावा. देवा, पुत्रा ते इच्छी कुळ, आपल्याला पुत्रप्राप्ती व्हावी, त्या पुत्रानं आपलं कुळ वाढवावं अशी प्रत्येक पित्याची इच्छा असते.
म्हणजे पुत्रप्राप्ती व्हावी असं का वाटतं कुणाला? तर त्या पुत्राकडून आपल्या कुळाचा विस्तार होईल, तो पुत्र आपलं कुळ विस्तारेल, कुळ वाढवेल, अशीच तर त्याची इच्छा असते. पुत्रा ते इच्छी कुळ, पुत्राच्या मागं माणसाच्या मनात कुळाची इच्छा असते. पुत्र व्हावा असं वाटतं ते कुळामुळं. तयाचे काही हेच फळ. मग मला माझ्या वडिलांनी जन्म दिला त्याचं हेच फळ समजावं का त्या लोकांनी ज्यांनी मला जन्म दिला? जे निर्दळी जे केवळ गोत्र आपुले, की आपल्याच पोटी जन्माला आलेला मुलगा ज्याला आपण कुळाच्या विस्तारासाठी जन्माला आणलंय त्यानंच आपल्या गोत्राला संपवावं, त्यानंच आपल्या कुळाला संपवावं, याच्यासाठीच का त्याचा जन्म होतो? आमच्या घरच्यांनी आम्हाला यासाठीच जन्माला घातलं का? हे मनीची केवी धरीजे, आपण वज्राची या होईजे, वरी घडे तरी किजे भले या. अर्थात आपले मन त्याच विषयी वज्राप्रमाणे कठोर करण्याचे मनात तरी कसे आणावे, त्यांना आपल्या हातून सुख होईल तेच करणे चांगले. हे मनीची केवी धरीजे, देवा हे मनातच कसं काय धरावं, हे मनातच केव्हा कसं काय येईल? हे मणीची केवी कसं काय, केवी म्हणजे कसं काय, हे मणीची केवी धरीजे, हे मनामध्ये का धरावं, केव्हा धरावं? आपण वज्राचे या होईजे असं मनात कधी येईल एखाद्याच्या? जेव्हा त्याचं मन, त्याचं हृदय वज्रापेक्षा कठोर होईल तरच त्याच्या मनामध्ये हा विचार येईल. वरी घडे तरी किजे भले या, जर त्याचं मन आपण वज्राचे या होईजे, त्याचं हृदय वज्रासारखं कठीण झालं तरच वरी घडे तरी किजे भले या, असं वज्रासारखं कठीण हृदय एखाद्याचं झालं देवा तरच तो असं कठोर कार्य करील. म्हणजे अर्जुनाचा हा तर्क आहे की देवा एखाद्याचं हृदय वज्रासारखं कठीण झालं तरच तो असं काहीतरी करू शकेल की आपल्याच कुळातल्या लोकांचा संहार तो करू शकेल, आपल्याच कुळातल्या लोकांना तो मारू शकेल. ही गोष्ट तेव्हाच शक्य आहे जेव्हा हृदय कठोर होईल. पण माझं कठोर हृदय अजून तसं झालेलं नाही, हा अर्जुनाचा तर्क आहे. पुढं बघा तो काय म्हणतोय, आम्ही जे जे जोडावे ते समस्ती इही भोगावे, हे जीवितही उपकारावे काजी यांच्या. बघा, आम्ही जे जे मिळवावे त्या सर्वांचा त्यांनी उपभोग घ्यावा, इतकेच नव्हे तर त्यांच्या कामाकरिता आम्ही आपले जीवितही खर्च करावे. देवा, ज्यांना मला मारायचं तुम्ही सांगताय किंवा ज्यांना मारायची परिस्थिती या युद्धानं माझ्यासमोर आणलेली आहे त्यांना आम्ही मारणं तर दूरच, उलट आम्ही आमच्या आयुष्यात जे जे काही मिळवावं, आम्ही जे जे जोडावे, जोडावे म्हणजे जोडणं, मिळवणं, कमवणं या अर्थानं, आम्ही जे जे जोडावे ते समस्ती इही भोगावे. बघा, मुलानं एखादी गोष्ट आणली तर त्याचा खरा आनंद कुणी घ्यायला पाहिजे, त्याचा भोग कुणी घ्यायला पाहिजे, तर त्याच्या वडिलांनी घ्यायला पाहिजे. शास्त्र तेच सांगतं, नीतिशास्त्र हेच सांगतं. अर्जुनाचं म्हणणं चुकीचं नाहीये. मी वारंवार म्हणतोय की अर्जुनाचं मत चुकीचं नाही, त्याचं मत ज्या वेळी निर्माण झालंय ती वेळ, ती परिस्थिती चुकीची आहे. आणि अर्जुनासारख्या क्षत्रियाला या गोष्टी सुचणं, या गोष्टी वाटणं, या गोष्टी जाणवणं, याच मुळात गोष्टी चुकीच्या इथं घडतायत. आणि असं जरी असलं तरी अर्जुन जे तर्क देतोय त्या तर्काला त्याच्या नीतिशास्त्राचा आधार आहे. सामान्य नीतिशास्त्र सांगतं की मुलानं जे काही कमवलंय त्याचा आनंद त्यांना आपल्या पित्याला दिला पाहिजे. त्यानं संपत्ती कमवली तर त्या संपत्तीचा आनंद आपल्या वडिलांना त्यांनी दिला पाहिजे. हे प्रत्येक मुलाचं कर्तव्य आहे. याच्यामध्ये अर्जुन कुठेही चुकीचं बोलत नाहीये. आम्ही जे जे जोडावे ते समस्ती इही भोगावे. ज्यांना मला तुम्ही मारायला सांगताय त्या सगळ्या वडिलोपार्जित लोकांनी, वडिलांनी, ज्येष्ठांनी ते समस्ती इही भोगावे. आम्ही जे जे जोडावे ते समस्ती इही भोगावे, ते सगळं यांनी भोगावं. हे जीवितही उपकारावे काजी यांच्या. अरे देवा, हे आयुष्य सुद्धा त्यांच्यावरती ओवाळून टाकायला हवं. हे जीवितही म्हणजे हे प्राणही, हे जगणं सुद्धा उपकारावे. उपकारावे म्हणजे खर्च करावे, समर्पित करावे. काजी यांच्या, काजी म्हणजे इच्छापूर्ती करण्यासाठी, यांच्या इच्छांची पूर्ती करण्यासाठी वेळ पडली तर आम्ही स्वतःच्या जीवाचंही बलिदान द्यायला हवं, पण आपल्या वडिलांची इच्छा पूर्ण करायला हवी. प्रभू रामचंद्रजींनी काय केलं? आपल्या पित्याची इच्छा पूर्ण करण्यासाठी वनवास पत्करला. अर्जुन इथं त्याच गोष्टी सांगतो एका अर्थाने. अर्जुनाची ती बाजू आहे इथं की ज्येष्ठ श्रेष्ठ लोकांसाठी आम्ही आयुष्य खर्ची घालायला हवं. आम्ही जे आयुष्यात मिळवलं त्याचा पहिला आनंद त्यांना आम्ही द्यायला हवा. आम्ही दिगंतीचे भूपाळ विभांडुनी सकळ, मग संतोष विजे कुळ आपुले जे. अर्थात आम्ही देशोदेशीचे राजे जिंकावे व त्या योगे आपल्या कुळास संतोषित करावे. आमचं कर्तव्य काय? आम्ही दिगंतीचे भूपाळ, दिगंतीचे शब्दाचा अर्थ आहे देशोदेशीचे, वेगवेगळ्या देशांचे जे भूपाळ आहेत म्हणजे राजे आहेत, विभांडुनी सकळ, विभांडुनीचा अर्थ जिंकून, त्यांना हरवून, मग संतोषवी जे कुळ आपुले जे, मग आपलं जे कुळ आहे त्या कुळाला आनंद दिला पाहिजे. याचा अर्थ काय? माझ्या विरोधात उभे असलेले सगळे जे कौरव आहेत ते माझ्याच कुळातले आहेत, माझेच भाऊ आहेत. सावत्र असले म्हणून काय झालं, आमचे वडील वेगळे असले म्हणून काय झालं, पण आमचं कुळ एक आहे, आमचं गोत्र एक आहे. मग आमचं कुळ जर एक आहे, मग आम्ही सगळे जर एकाच कुळातले आहोत, तर आम्ही इतर राजे जे आहेत त्यांच्यावरती आक्रमण करून, त्यांना पराभूत करून, त्यांच्यावरती राज्य स्थापन करून, त्यांना हरवून, त्यांचं राज्य आमच्या कुळाला जोडून आमच्या कुळाचा विस्तार करायला हवा, आमच्या कुळातल्या राजांचा राज्यकारभार वाढवायला हवा. हे आमचं खरं कर्तव्य आहे. आम्ही दिगंतीचे भूपाळ विभांडुनी सकळ, मग संतोष विजे कुळ आपुले जे, तेची हे समस्त परी कैसे कर्म विपरीत, जे जहाली असती उद्यत झुंजावया. आता पुन्हा अर्जुनाचं मन त्यांच्या मनातल्या विरोधी वृत्तीकडे वळलं. म्हणजे आतापर्यंत अर्जुन आपली बाजू सांगत होता, आता त्यांच्या मनात वैरभाव निर्माण झाल्याचं आश्चर्य अर्जुन इथं व्यक्त करतोय. बघा, पण कर्माची गती किती विचित्र आहे पहा, की तेच हे आमचे सर्व गोत्रच आम्हाबरोबर युद्ध करण्यास उद्युक्त झाले आहेत. म्हणजे मला यांच्याबरोबर युद्ध करायची इच्छा होत नाहीये, मला हे सगळे आपलेसे वाटायला लागले आहेत, पण कर्मगती किती विचित्र आहे बघा. तेच हे समस्त, तेच हे समस्त आहेत. कोणते? आमच्याच कुळातले, आमच्याच गोत्रातले, आमचेच वडिलोपार्जित असलेले, आम्हाला वडिलांसारखे असलेले, आमच्या कुळाचा ज्यांनी विस्तार केला असे, ज्यांनी आम्हाला कुळाच्या विस्तारासाठी जन्माला घातलं असे, तेच हे समस्त, तेच हे सगळे माझ्यासमोर सगळे उभे आहेत. परी कैसे कर्म विपरीत. पण देवा बघा बघा कर्म कसं विपरीत झालंय, कसं उलटं पडलंय. बघा कर्माची गती कशी आहे. जे झाले असं ती उद्यत झुंजावया, तेच आमच्याबरोबर युद्ध करण्यासाठी तयार झालेले आहेत, उद्युक्त झालेले आहेत, युद्ध करण्यासाठी तयार झालेले आहेत.
कशी काय कर्माची ही गती भगवंतानं निर्माण केली असावी असा अर्जुनच भगवंताला प्रश्न करायला लागलाय. कशी कर्मगती विचित्र आलेली आहे देवा, ज्यांच्या सोबत मिळून युद्ध करावं. म्हणजे जेव्हा पांडव लहान होते, कौरव लहान होते, तेव्हा धृतराष्ट्र आणि पांडू या दोघांनीच राज्यविस्तार केलेला होता, यांनीच राज्य चालवलेलं होतं. पांडू आणि धृतराष्ट्र यांच्या वडिलांनी एकत्रितपणे ज्या राज्याचा विस्तार केला, ज्या कुळाचा विस्तार केला, त्याच कुळाचे हे दोघं भाग आहेत, कौरव आणि पांडव. आणि तेच इथं एकमेकांना मारण्यासाठी उभे झालेले आहेत. या गोष्टीचं आश्चर्य अर्जुनाला वाटायला लागलंय आणि तो म्हणायला लागलाय, देवा हे बघा कर्म कसं विपरीत आहे, कसं विचित्र या कर्मानं समोर आमच्या मांडलेलं आहे. तेची हे समस्त परी कैसे कर्म विपरीत, जे झाले असती उद्यत झुंजावया. अंतोरिया कुमरे सांडोनिया भांडारे, शस्त्राग्री जिव्हारे आरोपुनी. अर्थात अहो हे आपल्या बायका, मुले व धन या सर्वांवर पाणी सोडून तलवारीच्या धारेवर आपले जीव ठेवून आले असले तरी अंतोरिया कुमरे, आपली मुलं, अंतोरिया, अंतोरिया म्हणजे दूर ठेवणं, अंतर ठेवणं या अर्थानं अंतोरिया कुमरे, आपल्या मुलांना दूर ठेवलं. आता जे लोक इथं युद्धासाठी आलेले आहेत त्यांनी आपल्या लेकराबाळांना घरी ठेवलं असेल, जी मुलं लहान असतील त्यांना. अंतोरिया कुमरे सांडोनिया भांडारे, भांडारे सांडून म्हणजे काय, जे काही त्यांनी धन कमवलं असेल, जी काही संपत्ती कमवली असेल, ती सगळी संपत्ती पण सोडून ते युद्धाला आलेत. सांडोनिया भांडारे शस्त्राग्री जिव्हारे आरोपून, आपलं घरदार सोडून, त्याचबरोबर आपल्या लेकराबाळांना सोडून, बायकांना सोडून शस्त्रास्त्र हातात घेऊन ते इथं आलेले आहेत. शस्त्रास्त्र हातात घेऊन, तलवारी हातात घेऊन ते इथं युद्धाला आलेले आहेत. हे जरी खरी असलं तरी ऐसे ते कैसे नि मारू, कवनावरी शस्त्र धरू, निज हृदया करू घातू केवी. आता अशांना कसं मारू देवा की जे माझेच आहेत, माझाच जे भाग आहेत, माझ्याच कुळाचा जो भाग आहे, ते जरी माझ्यावर युद्ध करायला आले, आता माझाच हात माझ्यावरच मलाच मारायला आलं तर त्या हाताला तरी कसं मारू? कधी कधी असं होतं की आपल्याच शरीराचा भाग आपल्याला मारायला येतो, पण त्या भागाला आपण मारणार का?
म्हणजे आपल्या एखाद्या हाताला विषबाधा झाली, तिथून आपल्या सगळ्या शरीरात विष पोचायला लागलं, तरी आपण त्या हाताला सहजपणे तोडू का डॉक्टरचा सल्ला घेतल्याशिवाय? सामान्य माणसाला तेच वाटेल की माझ्या हातामुळे जरी मला मरण येत असलं, आपण म्हणतो ना आपलेच दात आपलेच ओठ, ही म्हण जी आहे ना ती म्हण थोडीफार अर्जुनाच्या मनस्थितीशी जुळणारी आहे. माझीच लोक मला मारायला आलेत देवा, त्यांना कसं मारू? भलेही ते मला मारायला आलेत, पण ऐसे आते कैसे मारू, अशांना मी कसं मारू? कवणावरी शस्त्र धरू, कुणावरती मी शस्त्र धारण करू? निज हृदया करू घातू केवी, माझ्याच हृदयाचा घात मी कसा करू? अर्थात अशाने मी कसे मारावे, कोणावर शस्त्र धरावे, आपल्या जीवलगांचा घात तरी कसा करावा? माझ्याच लोकांना मी कसं मारू देवा? माझ्याच जीवाचा माझ्याच हृदयाचा घात मी कसा करू? माझ्याच कुळातल्या लोकांना मी कसा मारू? जे माझे आहेत, भलेही त्यांच्या मनात माझ्याबद्दल वैरभाव निर्माण झालाय, भलेही ते मला मारण्यासाठी आले असले तरीसुद्धा त्यांना मारणं मला मात्र योग्य वाटत नाही, त्यामुळं त्यांना मारण्याची मनस्थिती माझी काही होत नाही. या पद्धतीचे तर्क अर्जुन इथं द्यायला लागलाय. आणखी काही तर्क अर्जुन देणार आहे, त्याही तर्कांचा आपण विचार करू, कारण अर्जुनाचा जो तर्क आहे तो वरचेवर वरचेवर वाढत चाललेला आहे आणि तो आपल्या तर्काला वेगवेगळ्या उदाहरणांमधून, दृष्टांतांमधून पुष्टी द्यायला लागलाय. त्याच्या मनात जे एक पक्क मत तयार झालेलं आहे ते मत तो पटवून देण्याचा प्रयत्न करतोय. अर्जुन खूप चांगला तार्किक आहे, खूप चांगला वक्ता आहे, खूप चांगला अभ्यासक आहे, नीतिशास्त्राचा त्याला चांगला अभ्यास आहे. म्हणून त्या सगळ्या गोष्टींचे दाखले देत देत भगवंताच्या मनात आपल्या मताचं समर्थन करून घेण्याचा प्रयत्न अर्जुनाकडून चालू आहे. भगवंत या मताला काय उत्तर देतात, अर्जुन आपल्या मनातली आणखी संभ्रमावस्था कशा कशा पद्धतीनं व्यक्त करतो, या सगळ्यांचा विचार आपण उद्या करूयात. आज आपण इथं थांबूयात. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय, सब संतन की जय.